नमस्कार, स्वामी प्रसाद किचनमध्ये आपलं मनपूर्वक स्वागत आहे. तर आज मी बनवणार आहे मऊसूत दाणेदार आणि एकदम झटपट बनणारा हा शिरा आहे आणि आपण प्रत्येक पूजेमध्ये हा शिरा प्रसादासाठी म्हणून घेतला जातो. सत्यनारायणच्या पूजे पूजेसाठी केलेला शिरा आहे. तर रेसिपीला सुरुवात करूया. तर आपल्याला लागणारं साहित्य, एक मोठी वाटी जाडसर रवा घेतलेला आहे, एक वाटी साखर घेतलं, एक वाटी गाईचं दूध उकळून घेतलं, एक वाटी गाईचं तूप घेतलं, तुळशीची पानं घेतलं आणि काजू बदामचे छोटे छोटे स्लाईसमध्ये काप करून घेतलं, मनुके आणि वेलची पावडर घेतलं. नंतर गॅसवर कढई गरम करायसाठी ठेवलं. नंतर त्याच्यामध्ये अर्धी वाटी तूप घातलं. तूप गरम झालं की त्याच्यामध्ये काजू आणि बदाम आपल्याला छान तळून घ्यायचे आहेत. फार जास्त तळण्याची गरज नाही, एक मिनिटभरासाठी आपल्याला हे काजू बदाम तळून घ्यायचे आहेत. तर आपले हे काजू बदाम तळले गेलेले आहेत, तर आपण याला काढून घेऊ. तर छान असं क्रिस्पी तळल्यानंतर आपण काजू बदाम काढून घेतलं. नंतर त्याच तुपामध्ये आपल्याला मनुके तळून घ्यायचे आहेत. मनुके पण एक मिनिट मिनिटभरासाठीच आपल्याला तळून घ्यायचे आहेत. तर आपले हे मनुके तळले गेलेले आहेत, तर मी काढून घेतलं. मनुके तुम्ही आवडीनुसार घालू शकता, नाही घातलं तरीही चालतं. अर्धी वाटी तूप कढईमध्ये घातलं. नंतर तूप वितळल्यानंतर आपण रवा घातला. हा रवा हा मंद आचेवरच आपल्याला दोन तीन मिनटं भाजून घ्यायचा आहे. रवा छान असा हा फुलेपर्यंत आपल्याला भाजून घ्यायचा आहे. म्हणजे रवा हा हलका फुलका होतो आणि शिरा हा मोकळा सळसळीत असा हा मस्त दाणेदार शिरा होतो. मस्त असा हा रवा भाजला गेला आहे. तर शिरा बनवण्यासाठी मी एक वाटी उकळून घेतलेलं पाणी घेतलं. नंतर कढईमध्ये थोडं थोडं करून असं हे पाणी घालून घेतलं. एकदम सगळंच पाणी घातलं की आपल्या हाताला वाफ लागते, म्हणून आपण थोडं थोडं करूनच पाणी घालायचं. तर उकळून घेतलेलं एक वाटी दूधही घातलं. बारीक रवा असेल तर याची गुठळे होण्याची शक्यता असते, तर मी जाडसर रवा घेतला आहे, गुठळे झाले नाहीत. तर तळून घेतलेले ड्रायफ्रूट्स अर्धे टाकलं आणि अर्धे ठेवलं. तर इथे आपण दूध आणि पाणी घालून छान याला वाफ काढण्यासाठी झाकण ठेवलं. तीन ते चार मिनटं आपल्याला वाफून घ्यायचं आहे. तर झाकण काढून चेक केलं, छान शिरा आपला वाफला गेला आहे. नंतर त्याच्यामध्ये साखर टाकलं. साखर टाकून छान याला मिसळून घेऊयात. नंतर त्याच्यामध्ये तुळशीची पानं टाकून छान याला मिक्स करून घ्यायचं आहे. नंतर सगळ्यात शेवटी आपल्याला वेलची पावडर घालून घ्यायचं आहे आणि छान याला एक दोन मिनटासाठी आपण गॅस चालू ठेवूनच मिक्स करून घ्यायचं आहे. तर आपले हे वेलची पावडर पूर्णपणे मिक्स झालेलं आहे. तर मस्त असा हा प्रसादाचा शिरा म्हणून आपला तयार आहे. तर मी एका प्लेटमध्ये शिरा काढून घेतला. मस्त गरमागरम प्रसादाचा शिरा म्हणलं की सगळ्यांना आवडतो.
शिरा काढून घेतल्यानंतर त्याच्यामध्ये थोडेसे आपण ड्रायफ्रूट्स ठेवले होते ते त्याच्यावरून टाकून घेतलं. मस्त हा आपला प्रसादाचा शिरा बनवून तयार आहे. तर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.